नांदेड जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीत जिल्ह्यातील नगरपरिषद नगरपंचायत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका या महाविकास आघाडीच्या एकत्रित नेतृत्वाखाली लढण्याचा निर्णय घेण्यात आला आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार असल्याचा ठाम विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आहे बैठकीला माजी मंत्री माधवराव किन्हाळकर खासदार रवींद्र चव्हाण तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर उपस्थित होते स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये आघाडीच्या सगळ्या प्रमुख गटकांची या ठिकाणी बैठक बोलवली आघाडीच्या संदर्भामध्ये आम्ही संपूर्णत विचार करू आघाडी करूनच आम्हाला निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्ये विचार त्या ठिकाणी मांडण्यात आला ज्याला सगळ्यांनी अंत्य अंतःकरणपूर्वक साथ देण्याचं ठरवलं आता यापुढच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आघाडीच्या मार्फतच निश्चितपणे होती त्याबद्दलचा विश्वास आहे आज आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीच्या वतीने बैठक आयोजित केलेली होती आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या गोव घेतलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्व ताकदीनेशी सर्व निवडणुका या ठिकाणी लढवणार आहोत आणि जे काही समविचारी पक्षही आमच्यासोबत हिंदिक महा आघाडीमध्ये येऊ इच्छितात त्यांच्याशी आम्ही या ठिकाणी चर्चा करू आणि ते जर सकारात्मक असतील तर त्यांना त्यांनाही या ठिकाणी समावून घेऊ महाविकास आघाडी संपूर्ण तालुक्याविषयी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत लढू आम्ही काही आश्वासनाला का आजचं पाहतोय हमेशाच पाहतो आणि आज ते तिकडं बी जे पीमध्ये नवीन निर्णय पक्ष स्थापन करत आहे पक्षाची बैठकी बिठे घेतात आमच्यासाठी काही नवीन नाही आहे आम्ही महाविकास आघाडी सक्षम पद्धतीनं लढू काय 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 वाटाघाटी कशा नाही वाटाघाटी वगैरे सर्व होतील आमचं एक मत झालेलं आहे की आम्ही आघाडीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष मिळून आम्ही आघाडीमध्ये लढू सोबत आले ते चालू वंचित आम्ही जे काही घटक पक्ष असतील त्यांना आम्ही सगळ्यांना समोर घेण्याचा विचार आहे आम्हाला सगळ्याला घेऊन चालायचं आहे कारण हे निवडणुका सर्वसामान्य कार्यकर्ते जे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता निवडून आला पाहिजे त्या दृष्टिकोनातून शक्यतो जे काही पाऊल उचलायचे ते नक्की पॉवर